नमस्ते मित्रांनो, तर आज आपण बोलूयात की मेथी घासाची जी लागवड आहे ती कशा पद्धतीनं करतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं इथे जे आपले गादी वाफे आहेत एक चार ते साडेचार इंचाचे, तर तुम्ही इथे गादी वाफे करू शकतात. आणि हे गादी वाफे व्यवस्थित असे माळ पावडीच्या साहाय्याने बांधून घ्यायचे आहेत, कारण की त्याचे जे वरमे आहेत, जो वरमा आहे तो तो थोडासा वरती करून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला नेहमी नेहमी घासाला पाणी भरावं लागतं. तर अशा पद्धतीनं जो वरमा आहे तो वरती करून घ्यायचा आहे आणि जे बी आहेत ते हातामध्ये पकडून असं थोडं थोडं त्या गादी वाफ्यांमध्ये सोडायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे जे काका आहेत ना, तर त्यांची टाकण्याची पद्धत तुम्ही इथे बघू शकता. एकदम त्यांनी हळूहळू हळूवारपणे असं बी टाकलेलं आहे शेतामध्ये. तर अशा पद्धतीनं तुम्ही जो मेथी घासाची लागवड आहेत ना ती करू शकतात. आणि नंतर मेथी घासाची लागवड करताना याच्यामध्ये तुम्ही ते खाली एक शेणखत किंवा तुमच्याकडे कोंबडखत असेल तर ते पण टाकू शकता, कारण की शेणखत आणि कोंबडखत टाकल्यावर मेथी घास जो आहे तो अगदी व्यवस्थित असा उतरतो. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे की माझा मेथी घास कशा पद्धतीने उतरला आहे तो. तर हे बघा, अगदी कारण की मेथीचं जे बी आहेत ना मेथी घासाचं अगदी छोटं छोटं असतं, तर थोडंसं पातळ पातळ इथे टाकायचं आहे. आणि वाफे पण अगदी व्यवस्थित असे बांधून घ्यायचे आहेत, कारण की घासाचे पाणी भरताना जो वाफा आहे तो फुटू नये त्याच्यामुळे. तर हे बघा, अगदी असं थोडं थोडं करून इथे बी सोडायचं आहेत. आणि दुसरी एक पद्धत आहे, तुम्ही हे जे बी आहेत ना मेथी घासाचं, हे एक गरम पाण्यामध्ये टाकून टाकून नंतर एका कपड्यामध्ये असं बंद ठेवून एक रात्रभर ठेवू शकता, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते बी जे आहेत ना एकदम असं फुगतं आणि नंतर मग तुम्ही मेथी घासाची लागवड करू शकतात. पण आमच्या इकडे ही पद्धत आहे की मेथी घासाचं जे बी आहेत ना ते डायरेक्टली टाकून देतात शेतामध्ये. तर हे बघा इथे टाकत आहेत. तर मेथी घासाची लागवड ह्याच पद्धतीनं करा. मी तुम्हाला दाखवत आहे की आता माझा जो मेथी घास आहे तो टाकल्याच्या नंतर कशा पद्धतीनं उतरला. आणि एक दुसरी गोष्ट, पाणी भरताना देखील तुम्ही वाफ्याच्या तोंडाला काहीतरी असं म्हणजे झाडाची पानं वगैरे ठेवा, जेणेकरून जे बिया आहेत ना ते वाफेच्या कडेला वाहून जाणार नाहीत, कारण की ते बी खूप छोटं छोटं असतं आणि पाण्याचा स्लोप जास्त जर असला ना तर ते बी अगदी वाहून पण जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं तर हे बघा, इथे आपला जो मेथी घास आहेत ना, फक्त ह्या मेथी घासाला टाकून तीनच दिवस झाले आहेत, तरी पण हा मेथी घास किती मस्त आणि पटकन उतरला आहे, कारण की आता थोडंसं ऊन वाढलं आहे, थंडीमुळे लवकर उतरत नाहीत, पण आता उन्हामुळे तो पटकन लगेच उतरला आहे आणि किती दाट असा अगदी व्यवस्थित असा मेथी घास जो आहे तो उतरला आहे. हे बघू शकता तुम्ही इथे. आणि अगदी व्यवस्थित जर व्यवस्थित जर टाकलात ना तर खूपच छान हा मेथी घास उगतो. हे बघा, आणि मेथी घासाला पाणी द्यायची प्रोसेस पण आहेत ना ती आता उन्हाळा असल्यामुळे चार दिवसा आड लगेच तुम्ही मेथी घासाला पाणी देत चाला इथे. तर हे बघा अगदी व्यवस्थित असा खूप दाट असा मेथी घास उतरलेला आहे. तर तुम्हाला मेथी घासाबद्दल आणखी काही जर माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा अशा पद्धतीनं अगदी छान असा उतरलेला आहे. आणि मेथी घासाची पहिली कापणी पण आहेत ना ती थोडीशी लवकरच करायची, म्हणजे जे जावळ, त्याला जावळ बोलतो आपण, ते अगदी आपलं मेथीच्या भाजीसारखं इत-, इतकी त्याची उंची झाली का लगेच ते जावळ कापून घ्यायचं, कारण की दुसऱ्या वेळेस मग अगदी व्यवस्थित असा घास येतो. आणि हा इकडे बघा दशरथ घास आहे, हा पण अगदी छान झाला आहे दशरथ घास पण, हे बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्हाला जर मेथी घास, दशरथ घास, अ, त्याची लागवड पद्धत किंवा आणखी काही जर माहिती असेल तर माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की बघा.
काय ग? हा हा.
आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.